हा चित्रपट करण्यामागे चित्रपटाची बलस्थानं तुम्हाला गोष्ट ऐकल्यानंतर काय वाटली? निवेदिताताई, तुमच्यापासून.
जसं प्रत्येकजण एका गोष्टीचा उल्लेख करतोय पुन्हा पुन्हा, ते म्हणजे ह्याची कथा. गोष्ट खूप छान आहे. आणखीन मी एक अभिनेत्री म्हणून काही निवडताना बघते की त्या व्यक्तिरेखेचं त्या गोष्टीमध्ये कितपत कनेक्शन आहे बाकीच्या कॅरेक्टर्सशी. म्हणजे असं होऊ शकतं तुम्ही कदाचित खूप असाल रोलची लेंथ किंवा कशाहीपेक्षा सुद्धा, की इम्पॉर्टन्स किती आहे गोष्टीमध्ये. ह्याच्यात चारच पात्र आहेत, त्याच्यामुळे चारही पात्रांची ती गोष्ट आहे. तर ते एक बघते. आणि मुख्य म्हणजे कथा खूप गोड आहे आणि इतकी आपलंसं अशी वाटणारी अशी ती गोष्ट आहे. कोणालाही तुम्ही कोणी पटकन त्या कॅरेक्टर्सशी आयडेंटिफाय करू शकेल अशी आहे. आणि उमाचं जे इस्पेशली जी व्यक्तिरेखा आहे ती मला करताना खूप मजा आली, कारण खूप शेड्स आहेत त्याला वेगवेगळ्या, आणि म्हणून मला खूप आवडलं काम करायला. आणि बरोबर उमेश आणि प्रिया होते. I immensely enjoyed working with them. आणि गिरीश तर काय, आम्ही खूप 3-3.5 वर्ष <laughs> एक सिरियल करताना खूप छान आमचे सूर जुळले होते, त्याच्यामुळे मजा आली करताना, काम करताना. आदित्यबरोबर मी पहिल्यांदाच काम केलं. ॲक्च्युली लंडनला जाऊन काम करायचं आहे, स्वतःचा स्टाफ न घेता जायचं, भयंकर भीती वाटत होती कसं काय होईल, पण अप्रतिम व्यवस्था होती, खूप छान व्यवस्था होती. आणि आदित्य इतका डेफिनेट होता ना त्याला काय पाहिजे त्याच्यामध्ये, त्यामुळे समोरच्या ॲक्टरचं काम खूप सोपं झालं. म्हणजे नाही हे असंच हवं आहे, त्याच्या डोक्यात अख्खा सिनेमा होता, त्याला सगळं समोर दिसत होतं काय पाहिजे ते, which I found very very interesting. आणखीन मग ठीक आहे, मग then you follow him completely. That's exactly was the बलस्थान of this film.
वा. डॉक्टर?
काय एक्झॅक्टली सांगता येणार नाही. नितीन खूप आधीपासून ओळखतो मला, आदित्य पण ओळखतो मला. इथे आदित्यचं काम मला माहीत होतं. मला असं वाटतं की एका स्पेसिफिक रोलसाठी जेव्हा एखादा असा इतका हुशार दिग्दर्शक आणि इतका उत्तम निर्माता तुम्हाला कास्ट करतो ना, तर तेच त्याचं बलस्थान असतं असं मला वाटतं. मी आत्तापर्यंत त्यांनी याच्या पूर्वी केलं नाही, कारण त्याला एक रोल माझ्याजोगा रोल आला नसेल आणि हा रोल त्याला वाटला असेल की हा करेक्ट आहे गिरीशसाठी. आणि ऐकल्यानंतर मला ते जाणवलं की अरे वा, हे कॅरेक्टर खूप छान आहे, मला करण्याजोगं आहे, मला आवडेल हे करायला. त्याचा स्वभाव, त्याचं बोलणं, त्याचं इतर लोकांशी वागणं, म्हणजे रिलेशन कशी असावीत वगैरे, हे खूपसं माझ्याशी जवळ जाणारं होतं. म्हणजे जसं हिने आत्ता उल्लेख केला, या सिरियलमधलं कॅरेक्टर जे होतं अभिजित राजे, त्यातलं बऱ्याचशा गोष्टी मला आवडणारच होत्या. त्याचं बाईक चालवणं, त्याचं गाणं आवडणं, त्याचं सगळं, तर याच्यातल्या पण बऱ्याचशा गोष्टी त्यांनी माझ्यातल्या हिरल्या असतील एखाद्या वेळा. आणि इतक्या कालावधीनंतर त्यांनी जर का इतके दिवस केलं नाही मला कास्ट, म्हणजे मी नालायक असेन, लायक नसीन याचा अर्थ नालायक असा असतो. आणि ह्याला मी करेक्ट लायक असेन आणि नितीनला पण मी आवडत होतो असं मला नंतर कळलं होतं.
वेळेचा पण प्रश्न असतो डॉक्टर.